भाजीला पण तोडून घेऊया बारीक बारीक. इथे 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे, पाहू शकता. हाय फ्रेंड्स, मी वैशाली, तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. कसे सगळे मजेत ना? तर आज आणलेले आहे मार्केटमधून मी Harbryachibhaji. तर चला आपण Harbryachibhaji, आता थंडीमध्येच ही Harbryachibhaji मिळते, इतर वेळेस नाही मिळत. इतर वेळेस तर आपण सुकून ठेवतो, ती बनवतो. आणि मार्केटमध्ये पाहू शकता मस्त अशी हिरवीगार भाजी आलेली आहे. तर चला बनवूया आपण. भाजीला पण तोडून घेऊया बारीक बारीक. भाजी ते सगळे तोडून घेतलेली आणि हिला स्वच्छ धुवून घेणार आहे मित्रांनो, कारण की आमच्या इकडे भाजी येताना कुठून कुठून कशी भाजी येते त्याच्यामुळे धुवावी लागते. गावाला कसं शेतातूनच लगेच खुडून आपण बनवू शकतो, त्याच्यामुळे 2-3 पाण्याने भाजी स्वच्छ धुणार आहे. त्याच्यासाठी इथं हिरवी मिरची आणि लसूण घेतलेला आहे, त्याचा बारीक ठेचा करून घेते. जे तेल घेतलेले, तेल तापलेले, त्याच्यामध्ये आता आपण जिरे टाकूया. जिरे आपले मस्त तडतडलेले आहेत, त्याच्यामध्ये आता आपण ठेचा केलेला टाकून देऊया. तर याच्यामध्ये आता आपण ठेचा केलेला ठेचा टाकून देऊया. मस्त 2 मिनटं याला फ्राय करून घेऊया. चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. मित्रांनो, ही भाजी मला खूप आवडते. ही भाजी कशी हिवाळ्यातच भेटली जाते. इथे 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे, पाहू शकता. तुम्हाला शेंगदाण्याचं कूट टाकायचं तर टाकू शकता. भाजीला कसं नसते हिरवी मिरची, लसूण, जिरे आणि मस्त अशी टेस्ट येते मित्रांनो. मस्त भाजी भाकरी खायला मज्जा येते, एकच नंबर लागते. तर ती झाकण जर नाही ठेवलं तर भाजीचा कलर असं मस्त हिरवागार भाजीचा कलर राहतो, त्याच्यासाठी भाजीवर झाकण नाही ठेवायचं. पाहू शकता भाजी काय 5 मिनटं शिजते, कारण ती खूपच कवळी आहे. मित्रांनो, आपली भाजी पाहू शकता पूर्णपणे शिजलेली, त्याच्यातलं पाणी पूर्ण आटून गेलेलं आहे. मस्तपैकी आपली भाजी अशी झालेली आहे. कलर पण पाहू शकता किती छान हिरवाच कलर राहिलेला आहे, कलर भाजीचा चेंज नाही झालेला. मित्रांनो, आपली मस्तपैकी अशी Harbryachibhaji तयार झालेली आहे, पाहू शकता. चला आता मस्त गरम गरम भाजी आणि ज्वारीची भाकरी घेतो खाऊन. भेटूया पुन्हा नवीन ब्लॉगमध्ये. Tata, bye bye.